हं.
लावा ना ते. ते खाली ठेव.
ही खाली.
हां, सोडून द्या.
त्याला अर्थिंग पाहिजे असते.
हा.
आता येईल लावून द्या. येईल असं, येईल असं.
पण ते पट्टी लागली पाहिजे त्याला, म्हणजे तुम्हाला लाईट चेक होते.
हे हे
हां,
<laughs>
दूर तरी तुम्ही टेकवलंच नाही त्याला.
टेकवलंच नाही खाली खाली टाकावं लागते ना ते.
नाही नाही ना, काय.
नाही, ते उचलून घ्या आता. आता ते उचलून घ्या. आता ते उचलून घ्या आणि फक्त मीटर लावा.
हां, कुठं ताराला दूर असं.
हे जे बघा, हे जे आहे
ताराले हो.
हां,
त्या ताराला लावा.
म्हणजे तुम्हाला किती पॉवरफुल मशीन आहे ते समजते.
घ्या ना.
टेकवा, पूर्ण टेकवा.
धुळा घालतो बुवा.
नाही नाही, अर्थिंग नाही ना लावला तुम्ही, अर्थिंग नाही लावला ना.
अर्थिंग मी लावला ठेवला ना.
दुरूनच लागत आहे अर्थिंग, बिना अर्थिंगचाच लागत आहे.
बरं आहे ना, माणसाला झटके आले म्हणजे शरीर तरी मोकळे होत राहते.
दुरूनच घेते.
हा,
चप्पल घाला बरं, चप्पल घालून, चप्पल घाला.
चप्पल घाल. मी तर नाही घालत.
तुमचा बूट घाला तुम्ही, प्लॅस्टिकचा काय आहे तो.
घे सुरेश, घाल रे बूट.
तुम्ही
नाही नाही, अर्थिंग ग्राउंड तुमचा, तुम्ही शरीरानं ग्राउंड होतो ते ना.
कमी लागते.
हा.
बूट घाला, बूट.
बूट घ्या, बूट घाला.
आणि मीटरला अर्थिंग करू नका, मीटर फक्त लावा. आता करंट नाही लागला पाहिजे ना बुटातून. लागते का?
हो, लागते.
नाही, बुटातून आहे करंट.
हो.
हा, कसाही लागतो.